फायनान्सकडून मिळालेल्या ब्लॅकलिस्टवरील गाडी ताब्यात घेत असताना झालेल्या मारहाणीत एकाचा मृत्यू झाला.
दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी नुराणी मस्जिद जुना विजापूर नाका इथं फायनान्स कंपनीकडून मिळालेल्या ब्लॅकलिस्टवरील गाडी ताब्यात घेत असताना अविनाश मदनावाले, राजेश मदनावाले, विशाल जाधव, एक अनोळखी इसम यांनी केलेल्या मारहाणीत एकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. लक्ष्मण जाधव असं मारहाणीत जखमी झालेल्याचं नाव आहे. दरम्यान लक्ष्मण जाधव याला उपचारासाठी सोलापुरात शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल इथं दाखल केला असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांनी एकच गर्दी केली असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
अजून लक्ष्मण गाडी पकडलेलो, अजून समर्थ गायकवाड, अजून विजय गायकवाड, आपलं युवरानी मस्जिदच्या समोर आम्ही गाडी पकडलेलं.
कुठं पकडली होती गाडी? हम्म.
मग ते काय म्हणलं गाडीचं ओनर, याला फोन लावतो म्हणला, हप्ते घेणं भरून घेतो म्हणला. पहिला गाडीचे हप्ते घेणं भरून घेतो. तिने काय हप्ते घेणं भरला नाही. पोरांना फोन लावून बोलून घेतला. ते पोरं आले, आल्या आल्या आम्हाला मारायला चालू केले. कमीत कमी सात पाच ते सहा जणी होते पोर.
हम्म.
हो, खोऱ्यानी खोऱ्यानी परशीनी, अजून बेहोश पडल्यावर पण मारलेत लक्ष्मण जाधवला. हम्म.
तुम्ही किती जण गेलतो गाडी उचलायला?
आम्ही चार जणी होतो.
हम्म.
किती वाजता घडली ते?
हे साडेबारा वाजता.
दुपारी.
हम्म. जखमी मी, अजूक लक्ष्मण जाधव, त्यांचं एक झाले, अजूक आकाश धुमाळ, विजय गायकवाड, अजून समर्थ गायकवाड.